राज्यात मराठा आरक्षणाचा मुद्दा कळीचा ठरतोय. मराठा ओबीसी संघर्षही शिगेला पोहोचलाय. याच दोन्ही मुद्द्यांनी महायुतीला लोकसभेत फटका बसला. आता विधानसभेला याचा फटका बसू शकतो. त्यामुळेच या मुद्द्यावर तोडगा काढण्यासाठी सरकारची तारेवरची कसरत सुरू आहे. मराठा ओबीसी वादाला ज्या बीड जिल्ह्यातून सुरुवात झाली, तिथूनच या प्रश्नाचे उत्तर सोडवणं सध्या सुरू आहे. पंकजा मुंडेंना राज्यसभा किंवा विधान परिषद तर प्रीतम मुंडे यांना थेट पाथर्डी विधानसभा या पर्यायाची सध्या चाचपणी सुरू झाली. भाजप प्रीतम मुंडेंना खरंच शेवगाव पाथर्डीतून उतरेल का, याच प्रश्नाचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी विजय गोबरे आणि आपण पाहत आहात Ahmednagar Live24. स्वतंत्र नाही तर ओबीसीतून आरक्षण द्या ही मराठा समाजाची मागणी आहे. तर यामुळे मूळ ओबीसीवर अतिक्रमण होईल असं म्हणत ओबीसी समाजाला विरोध करतोय. या दोन्ही समाजाची आंदोलने, बैठका व आरोपांनी सध्या महाराष्ट्र धगधगतोय. यापुढील निवडणुका या समाजाच्या एकीतूनच होणार हे गेल्या लोकसभेत दिसलंय. बीड जिल्ह्यात हा वाद टोकाला गेला. तेथे ओबीसी नेत्या पंकजा मुंडेंचा पराभव झाला, तर मराठा समाजाचे बजरंग बाप्पा सोनवणे विजयी झाले. मराठा ओबीसी वाद निकालानंतर शांत होईल असं वाटत होतं, परंतु हा वाद जास्त चिघळला. मुंडे या ओबीसी समाजाचे नेते आहेत. ओबीसी समाजाला खुश करण्यासाठी पंकजा मुंडे यांची मंत्रिपदी वर्णी लावण्याच्या हालचाली सध्या भाजपकडून सुरू आहेत अशा चर्चा आहेत. पंकजा या मंत्री झाल्या तर आगामी विधानसभेत भाजपला याचा नक्कीच फायदा होईल असं म्हटलं जातं. लोकसभेला फटका बसल्याने भाजप आता ताकही फुंकून पिईल. त्यामुळेच जरा वेगळ्या पद्धतीचं राजकारण सुरू आहे. त्या पद्धतीनं भाजप काही खेळही करण्याची शक्यता आहे. पंकजाबरोबरच प्रीतम मुंडे यांचंही पुनर्वसन होण्याच्या शक्यता वाढलेल्या आहेत. पंकजा मुंडेंबाबत सध्या दोन शक्यता वर्तवल्या जातात. यातील पहिली शक्यता म्हणजे पंकजा यांना राज्यसभेवर पाठवणे. बारामतीतून सुनेत्रा पवार यांना जशी संधी दिली तशीच संधी पंकजांना देण्याच्या हालचाली सुरू झाल्याच्या चर्चा आहे. असं झालं तर पंकजांच्या निराश कार्यकर्त्यांमध्ये उत्साह संचारेल. आता दुसरी शक्यता म्हणजे विधान परिषद. पंकजा यांना विधान परिषदेवर घेतल्यास त्यांना मंत्रिपद मिळेल. त्यांना मंत्री केल्यानंतर विधानसभा निवडणुकीच्या प्रचारात त्यांना उतरवता येईल आणि असा विचार भाजप करून पुढच्या खेळी करू शकतो. अगदी असाच निर्णय प्रीतम मुंडेबाबतही घेतला जाऊ शकतो. सलग दोनदा विक्रमी मतांनी विजय मिळवूनही यावर्षी प्रीतम यांचं तिकीट कापलं गेलं. बहिणीसाठी त्यांना थांबायला लावण्यात आलं होतं. प्रीतम यांच्यावर विनाकारण अन्याय झालाय असा सूर आता सध्या ओबीसी समाजातून निघतोय.
हेच डॅमेज रोखण्यासाठी प्रीतम यांचं पुनर्वसन हे देखील भाजपची गरज बनत चाललंय. आता पंकजा मुंडेंचं पुनर्वसन करायचं तर राज्यसभा किंवा विधान परिषद हा पर्याय निघतो, परंतु प्रीतम यांच्यासाठी आगामी विधानसभा हाच पर्याय निघतो. मग परळीत धनंजय मुंडे असल्याने मुंडे कुटुंबासाठी सर्वात सेफ मतदारसंघ जो आहे तो म्हणजे शेवगाव पाथर्डी. प्रीतम शेवगाव पाथर्डीतूनच का लढतील याची काही कारणं आहेत. ही सगळी कारणं आपण या ठिकाणी आता पाहूयात. पहिलं कारण, मुंडेंचा बालेकिल्ला. मुंडे कुटुंबीय आणि पाथर्डीचं एक वेगळं नातं आहे. स्वर्गीय गोपीनाथ मुंडे परळीला माय तर पाथर्डीला मावशी असं म्हणायचे. गोपीनाथ मुंडे यांच्या निधनानंतरही मुंडे कुटुंबाचं आणि पाथर्डीचं नातं कायम राहिलं. वंजारी समाजाची लोकसंख्या पाहता प्रीतम यांना सहज विजय मिळवता येईल असं दिसतंय. आता दुसरं कारण, कार्यकर्त्यांची मागणी. पंकजांचा बीडमध्ये झालेला पराभव कार्यकर्त्यांचा जिव्हारी लागलाय. मराठा ओबीसी वादाचा फटका शेवगाव पाथर्डीत 100% बसण्याची शक्यता आहे. येथे सध्या भाजपच्या मोनिका राजळे या मराठा आमदार आहेत. त्यामुळे भाजप येथून ओबीसी चेहरा देण्याची शक्यता आहे. लोकसभेत मुंडेंच्या पराभवानंतर कार्यकर्त्यांनी तशी मागणी लावून धरली. आता तिसरं कारण, राजळेंना विरोध. आमदार मोनिका राजळे यांना भाजपच्या एका गटाचा प्रखर विरोध आहे. या मतदारसंघात भाजपचे दोन गट पडलेत. मागील 4-5 वर्षात हा वाद अगदी टोकाला गेलाय. भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष व प्रदेश सचिव अरुण मुंडे यांनीही मुंडे कुटुंबियांनीच येथून निवडणूक लढवावी असा आग्रह काही दिवसापासून धरलाय. राजळेंना वाढलेला विरोध पाहता भाजप येथे वेगळा निर्णय घेण्याची शक्यता आहे. आता चौथं कारण, ढाकणेंना थोपवणे. महाविकास आघाडीकडून प्रताप ढाकणे हे या मतदारसंघातील संभाव्य उमेदवार आहेत. ते वंजारी समाजाचे आहेत. या मतदारसंघात मराठा ओबीसी वाद व वंजारी समाजाचे प्राबल्य जर पाहिले तर राजळेंना ही निवडणूक अवघड जाण्याची दाट शक्यता आहे. सोशल मीडियावरही या वादाचे पडसाद उमटत आहेत. ही सगळी परिस्थिती पाहता ढाकणेंना थोपवायचे असेल तर भाजप मुंडेंचा चेहरा समोर आणू शकते. आता प्रीतम मुंडे यांना पाथर्डीतून तिकीट देण्याचं पाचवं कारण, ही काळाची नाही तर भाजपची गरज. भाजपची घसरलेली जी काही लोकप्रियता आहे, ही घसरलेली लोकप्रियता, राज्यातील जातीची समीकरणे आणि पाथर्डीची परिस्थिती हे जर एकंदरीत आपण पाहिलं तर मुंडे भगिनींचं पुनर्वसन ही काळाची नाही तर भाजपची गरज बनत चालली. पुन्हा सत्तेत येण्यासाठी भाजपला वेगळा विचार करावा लागणार आहे. भाजपने तशी रणनीती सध्या सुरू केल्याची चर्चा आहे. त्यामुळे प्रीतम मुंडे पाथर्डीतून निवडणूक लढवतील या शक्यता दाट वाढल्या आहे.
प्रीतम मुंडे यांचं शेवगाव पाथर्डीतून पुनर्वसन होईल का? तिथे त्यांना तिकीट दिलं जाईल का? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला नक्कीच लाईक करा. पुन्हा भेटूयात नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.